पहिल्यांदा मी सर्वसाधारण विद्यार्थी होतो. तर इथं माझी दहावी झाली, नववी दहावी इथं आलो होतो मी, नववी दहावी इथं झाली. त्याच्यानंतर आ, आ, कॉलेजचं शिक्षण बी एस सी मॅथमॅटिक्सपर्यंत माजलगाव महाविद्यालय माजलगाव येथे मी पूर्ण केलं. त्यानंतर एम एस सी मॅथ्स मी औरंगाबाद विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये पूर्ण केलं. त्यानंतर बी एड मुंबई विद्यापीठामध्ये कंप्लीट केलं. आणि आता म्हणजे दोन हजार दोनला मी जालना जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार माध्यमिक विद्यालय मूर्ती येथे गणिताचा शिक्षक म्हणून कार्यरत आहे, माध्यमिक शिक्षक म्हणून. त्याच्यानंतर माझी पत्नी M A B Ed English पूर्ण म्हणजे शिक्षण पूर्ण झालेलं आहे. तर मी ज्यावेळेस इथं शिकत होतो त्यावेळेस मला जाधव सरांनी खूप म्हणजे गणितासाठी मदत केली. त्यांच्याच गणिताचा गणिताला मी प्रेरित होऊन मी गणिताचं गणिताचा स्पेशलिस्ट बनलो आणि आता मी गणिताचा शिक्षक आहे. त्यानंतर एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धर्मराज किसन,
राहणार राजेगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझं शिक्षण दहावीपर्यंत इथं हॉस्टेलमध्येच झालेलं आहे. त्यानंतर माझं एम ए बीडला केलं. आता मी शेतीच करतो आहे. मला दोन मुलं आणि एक मुलगी आहे. एका मुलाचं बी ई मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे. मुलगी एक डी फार्मसी झालेली आहे आणि छोटा मुलगा इंग्लिश स्कूलला रोडला सध्या शिकत आहे. जय हिंद.
भगवान शंकरराव निपटे,
मी भगवान शंकरराव निपटे, मुक्काम पोस्ट पिंपरखेड. मला दोन मुली आहेत आणि एक मुलगा आहे. एका मुलीचं शिक्षण बी ए बी एड झालेलं आहे. दुसरी मुलगी लातूरला आहे आणि एक मुलगा पिंपरखेड इथे झालेला आहे.
गोविंद.
राहत होतो मी हॉस्टेलला. बाजूच्या रूमा बघितल्या तर मला आतापर्यंत काय आठवल्या नाही, रूमाच नाही, फक्त सगळ्या पडून गेल्या.
जुनं म्हणलं आता झालं गेलं.
तर माझं दहावीपर्यंत इथं शिक्षण झालं. त्याच्यानंतर बारावीपर्यंत माजलगाव महाविद्यालयामध्ये झालं. त्याच्यानंतर एम ए माझं बीडला झालं. एम ए झाल्याच्या नंतर मी बी पी एड केलं उस्मानाबादला. बी पी एड झाल्याच्या नंतर मी डी एड केलं. डी एड झाल्याच्या नंतर दोन हजार दोनमध्ये मी वस्ती शाळा म्हणून एक स्कीम निघाली, त्या टायमाला मी दोन हजार दोनमध्ये जॉईन झालो.
हम्म.
त्याच्यानंतर दोन हजार चौदाला कायमची ऑर्डर दिली जिल्हा परिषद प्रायमरी टीचर म्हणून. मला दोन मुलं आणि एक मुलगी आहे. एक मुलगा बी डी एस करतो नांदेडला आणि एक मोठा जो आहे संचिती हॉस्पिटल मेडिसिनवर आहे.
धन्यवाद.
यानंतर आमचे सहकारी मित्र
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझ्या सर्व गुरुजनांना मी वंदन करतो. सर्व मित्रांना नमस्कार. मी राठोड गोरक्षनाथ दुधाजी. दहावी झाल्यानंतर माझं डी एड कंप्लीट झालं आणि डी एड झाल्यानंतर मी एकोणीसशे पंच्याण्णवला शिक्षक म्हणून याच गावातील केंद्रीय शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लवूळ केंद्र त्या केंद्रामध्ये राजवाडी या ठिकाणी सात आठ पंच्याण्णवला जॉईन झालो. त्यानंतर मी बी ए कंप्लीट केला आणि बी ए कंप्लीट झाल्यानंतर पी जी दोन विषयामध्ये केली, सोशॉलॉजी आणि हिस्ट्री. त्याच्यानंतर बी एड कंप्लीट केलं, त्यानंतर एम एड कंप्लीट केला, त्याच्यानंतर योगा शिक्षिका योग शिक्षिका पदविका म्हणून डिप्लोमा कंप्लीट केला होता. त्यानंतर स्कूल मॅनेजमेंट नावाचा एक डिप्लोमा कंप्लीट केला आणि शेवटी मला पी एच डी करायची होती. बऱ्याच मित्रांनी आग्रह केला, पण मुलगा बारावीला असल्यामुळं मी ते कॅन्सल केलं. मला आता मुलांकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. माझा मुलगा आता सध्या जे जे ग्रँड कॉलेज मुंबई या ठिकाणी मेडिकलला आहे आणि मुलगी नीटची तयारी या ठिकाणी करत आहे. माझी परिस्थिती लवूळ गावच्या बाजूला एक अर्ध्या किलोमीटर असणारं एक कुडाचं घर, त्या ठिकाणी मी राहायचो. माझे बंधू या ठिकाणी एकनाथ वालू राठोड आहेत साक्षीला, तिथून मी अपडाऊन करायचो. त्या ठिकाणी त्या कुडाच्या घरामध्ये रॉकेलची चिमणी, त्या चिमणीवर अभ्यास करायचो आणि जाधव सरांनी सांगितलेलं गणित तीन वाजेपर्यंत सोडवीत बसायचो. जोपर्यंत गणित येत नाही तोपर्यंत जागाच राहायचो. सरांच्या गणितामध्ये एवढी जादू आहे, गुरुने मला गणित दिलं आणि मी सुद्धा गणिताचे गुरु घडवले. माझे विद्यार्थी बरेच शिक्षक झालेले आहेत आज आणि त्यांना जेव्हा मी फोन करतो तेव्हा त्यांचं मत असं तर सर तुम्ही जसं गणित गणित विषय शिकवता तसंच गणित विषय आम्ही शाळेमध्ये शिकवतो. त्यांच्या गणितांची परंपरा ही खूप लांबपर्यंत गेलेली आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी. खूप अभिमान वाटतो मला या गोष्टीचा. धन्यवाद.
वाटे शाळेत जावे, पुन्हा वाटे शाळेत जावे, अन जगण्याचे सोने व्हावे, अन जगण्याचे सोने व्हावे.
यानंतर बळीराम साहेबराव निसर्गन, बळीराम साहेबराव निसर्गन, श्यामराव वसुदेव राठोड, सुधाकर वैजनाथ राऊत, त्यांच्यानंतर ज्ञानोबा श्यामराव सरवदे यांनी तयार व्हायचे.
मी सुधाकर वैजनाथ राऊत, राहणार उपळी. दोन मुली आणि एक मुलगा आहे. मुलगा व्हेटरनरी डॉक्टर आहे.
ज्ञानोबा श्यामराव सरवदे.
मी डॉक्टर ज्ञानोबा शामराव सरवदे, मुक्काम पोस्ट ब्रह्मगाव, जे लवळच्या अंडरमध्येच येत होतं पहिलं जुन्या गावामध्ये, नंतर पुनर्वसित होऊन माजलगावजवळ बसलं. मुक्काम पोस्ट ब्रह्मगाव आम्हाला पोस्ट देखील जवळच होतं जुनं. तालुका माजलगाव, जिल्हा बीड. धरणग्रस्त झाल्यामुळे मी ग्रस्त झालो आणि त्रस्त होऊन विदर्भात गेलो. एक सदन शेतकऱ्याचा मुलगा होतो, वारकरी संप्रदाय घराण्यातला होतो आणि या लवूळच्या अर्ध लवूळ माझ्या वडिलांना परिचित होतं. वाशिंबे सरांना माहिती आहे, सोनार सरांना माहिती आहे, जाधव सरांना माहिती आहे. आजचा योग मित्रांनो, पैशामध्ये देखील हा आनंद मिळत नाही. आता भीमाने सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची ज्योत पेटवल्यानंतर आम्हा एक रिझर्वेशनच्या विद्यार्थ्यांना आम्ही या बोर्डिंगमध्ये राहून, मी देखील बोर्डिंगचा विद्यार्थी, पिठलं भाकर खाल्लेला विद्यार्थी, आज मी बारावीला ज्यावेळेस ॲडमिशन घेतली देवगिरी कॉलेजला त्यावेळेस स्लीपरवर गेलो होतो आणि आपण जे अंडरवेट चड्डी वापरतो त्या पट्ट्याची चड्डी मी पॅन्ट केली होती. एक सदन शेतकऱ्याचा आणि सदन घरातला मुलगा असून देखील धरण धरणग्रस्त झाल्यामुळे त्रस्त झालो होतो. जमिनी विकल्या, पैसा भेटला, अफाट पैसा आल्यानंतर तो पैसा कसा गेला आणि जमिनी कशा खतम झाल्या हे आपल्या आपण सर्व धरणग्रस्तातले लोक देखील आहे हे सर्वांना माहीत परिचित आहे. मला सांगायचं तात्पर्य हा काही सांगायचा विषय नव्हता, परंतु मी विदर्भात स्थायिक झालो, मराठवाडा सोडून विदर्भात गेलो. माझा मी नववी आणि दहावीला या शाळेमध्ये प्रवेश केला, कारण माझे वडील आठवी मी पास झालो की मरण पावले आणि मला स्थलांतर माझ्या आईला करावं लागलं. पेठ बाबळगावला मी जमीन घेतली होती, त्यामुळे मला एक आश्रयस्थान होता. अण्णा प्रत्यक्ष अण्णासोबत माझ्या वडिलांचे संबंध होते आणि मी आणि माझ्या गावचेच आपले स्वर्गीय रत्नाकरराव सर या शाळेचे हेडमास्तर होते, त्यामुळं मी या शाळेत प्रवेशित झालो. मी अतिशय भयंकर क्रिकेट वेडा होतो. आजही मी अठ्ठेचाळीस वर्षामध्ये आजही रोज दोन तास क्रिकेट खेळतो. आमची डॉक्टरांची टीम आहे, नागपूरला आता टुर्नामेंट चालू आहे. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे स्वर्गीय श्रद्धेय बाबा आमटे यांचा स्मृती दिन आहे. तिथं आज प्रॅक्टिस मॅच होता आमचा क्रिकेटचा आणि सी एम साहेब देखील आज येणार आहेत वरोऱ्याला. त्या वरोरा नगरीत मी स्थायिक आहे. मी अकरावी बारावीला देवगिरी महाविद्यालयात शिक्षण घेतलं. डी बी कुलकर्णी सर या गावचे, यांचे अतिशय आमच्यावर गणेश राठोड असेल, मी असेल, सत्यनारायण भगत, आम्ही रूम आम्ही बॅचमेट होतो अकरावी बारावीला. यांनी आम्हाला फ्रीमध्ये शिकवणी लावून दिली. फ्रीमध्ये फक्त डी बी कुलकर्णी सरांची साई जरी पडली, साईन जरी झाली आणि लवळचा विद्यार्थी म्हणल्यानंतर विद्यालंकार क्लासेस हमीद सरांचे एकदम फेमस त्यावेळेस मराठवाड्यातले, त्या त्या विद्यालंकार क्लासेसचे आम्ही विद्यार्थी आणि आम्हाला एकही रुपया कोणी मागितलेला नव्हता. त्यावेळेस आठ ते चार पाच ते आठ हजार रुपये फीस होती. मला वाटत आहे ना? हो.
आम्हाला फक्त सरांनी सही करून दिली, डीबी सरांनी, हे चार विद्यार्थी यांना प्रवेश द्या. आणि मला सांगायचं कारण हे आहे की अकरावी बारावी त्यावेळेस विज्ञान घेतला विद्यार्थी म्हणजे गावच्या लोकांच्या अपेक्षा की आता डॉक्टर होऊनच बाहेर पडणार, पण तसं काहीही नसते, प्रत्यक्ष अभ्यास करावा लागतो. आज माझा मित्र अतिशय जवळचा या शाळेतला गुणवंत विद्यार्थी सत्यनारायण शिंदे, जो मेडिकलच्या कॅलिबरचा होता, मला सांगेल आजही तो B S C agri M S C agri झालाय, परंतु अभ्यास केल्याशिवाय काहीही मिळत नाही. आणि माझा आदर्श होता या शाळेचा जिल्ह्यामध्ये प्रथम आलेला विद्यार्थी डॉक्टर भाऊसाहेब शाहू राठोड, या शाळेचा त्यानंतरच्या बॅचचा आलेला डॉक्टर छगन निर्मळ आणि त्यानंतरच्या बॅचचा इंद्रकुमार शिंदे. मला सांगायचं तात्पर्य, मी पहिल्या पहिल्या फळीतला विद्यार्थी नव्हतो या शाळेत, परंतु अकरावीला बारावीला जे दादोदरांनी सांगितलं होतं, गोरक्षनाथ माझ्या बेंच बेंच फ्रेंड होता, अतिशय हुशार विद्यार्थी, परंतु ठरवलं की आपण भटक्या समाजातून आलो, आपण मेंढपाळाचा विद्यार्थी आहे, त्या मेंढ्या सांभाळण्यापेक्षा जर दोन वर्ष अभ्यास केला तर जीवनात काहीतरी प्र योग्य आपण करू शकू. अकरावी बारावीला एवढा जोरात अभ्यास केला, आज मी अभिमानाने सांगतो, त्यावेळेस पी सी बी ग्रुप होता, पी सी बी ग्रुपला मला तीनशे तीनशे पैकी दोनशे एकसष्ट मार्क होते, सत्याऐंशी टक्के गुण होते आणि बरोबर अठ्ठ्याऐंशीला M B B S close झालं. फक्त तीन मार्काने माझं एम बी बी एस हुकलं, ती मला खंत होती. परंतु भाऊसाहेब राठोड, डॉक्टर प्रकाश चव्हाण जे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, खूप मोठं नाव आहे नांदेडमध्ये, बाळूला माहिती आहे, बालूला माहिती आहे, त्यांचं देखील आम्हाला खूप गायडन्स असायचं. त्यांचा भाऊ माझा रूम पार्टनर होता, गणेश राठोड जो आज इंजिनियर आहे तो माझा रूम पार्टनर होता. भाऊसाहेबांनी सांगितलं, ज्ञानेश्वर घाबरू नको, B M S is equal to M B B S. आणि नांदेडच्या शासकीय आयुर्वेद महाविद्यालयामध्ये मला ॲडमिशन भेटलं, जे आज महाराष्ट्रातलं बी एम एसमधलं महाराष्ट्रातलं टॉपमोस्ट कॉलेज आहे, सर्वांना माहीत आहे. त्या कॉलेजमधून मी बी एम एस पास झालो दोन हजारला. नंतर एम डीला मला आर्यांगला आयुर्वेद महाविद्यालय सातारा इथं मला एम डीला देखील ॲडमिशन झालं, परंतु काही कारणास्तव घरची परिस्थिती अतिशय बिकट होती वडील गेल्यानंतर, म्हणून मी एम डी करू शकलो नाही. आणि विदर्भात अचानक जागा निघाल्या, वैद्यकीय अधिकारी गट ब याचा मी फॉर्म भरला आणि सिलेक्ट देखील झालो. कारण विदर्भात अशी परिस्थिती होती की M B B S doctor यायला बिलकुल तयार नाहीत. आजही बी एम एस असल्यामुळे प्रथमतः मला प्रथम माझा अर्ज मंजूर झाला, इंटरव्ह्यू न घेता मला वैद्यकीय अधिकारी पदाची पदवी भेटली. वैद्यकीय अधिकारी गट ब म्हणून मी वर्धा जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये राळेगाव येथे आणि नंतर डॉक्टर अभय बंग महाराष्ट्र भूषण यांच्या संस्थेमध्ये एक वर्ष सर्च संस्थेमध्ये मी काम केलं. आणि तिथं काम करत करत इतका मला अनुभव जोरदार आला की म्हटलं आता सरकारी नोकरी सोडून प्रायव्हेट दवाखाना स्थापन करावा. आजही माझा वरोरा इथून दहा किलोमीटर अंतरावर गाव आहे, आपल्या पातूर सर्कल खूप मोठं सर्कल आहे, तिथं हॉस्पिटल आहे. दोन हजार दहामध्ये मी वैद्यकीय अधिकारी पदाचा राजीनामा दिला, स्वतः परमनंट असून नोकरी सोडली. मला इकडं लोक म्हणायचे परमनंट होत नाही, तू परमनंट असताना नोकरी का सोडली? म्हणलं नोकरीपेक्षा ही जी सेवा केली, वैद्यकीय अधिकारी गटबळ म्हणजे काही नाही, फक्त कारकुनी काम आहे. सगळं काही कंपाऊंडरच करतात गव्हर्नमेंटमध्ये. त्याच्यापेक्षा आपलं जे स्किल आहे ते वैद्यकीय क्षेत्रातलं ते स्वतः हॉस्पिटल वापरून करावं. आणि माझा मित्र राजू गोरे याचा देखील मला खूप आदर्श वाटतो की तो तुफान गेले तीस वर्ष झालं कंटिन्युअस रुग्णांची सेवा करतो. आणि आजही सोनार सर आले तर मला त्या दिवशी खूप भाग्याचा दिवस वाटला. माझ्याकडे वीस ते पंचवीस पेशंट बसून होते. सर डायरेक्ट वर्गात आले, मी सरांच्या पाया लागलो. पेशंटला वाटलं कोणते महाराज आले की काय, म्हणलं महाराज नाहीत, माझे गुरु. अनुग्रह सरकार सरांचा नातू देखील आला होता सरांसोबत. माझा परिचय लांबला आहे. माझं शिक्षण बी एम एस झालं. आत्ताही मी एक्स मेडिकल ऑफिसर म्हणून आहे होतो. आता स्वतःचं हॉस्पिटल आहे. माझी मुलगी अकरावीची नीटची तयारी करते नांदेडला, मुलगा नववीला आहे. आणि याच्यानंतर आज मी रात्रभर प्रवास करून उद्या रुग्णसेवेसाठी दहा वाजता मला टच व्हायचं आहे. सहाशे किलोमीटरवरून मी आलो आहे. आणि खरोखरच सर्व आयोजक बालू भगत असतील किंवा लवळचे सर्व माझे मित्र असतील यांना पुन्हा पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि माझा परिचय लांबलेला परिचय संपला असं जाहीर करतो.
धन्यवाद सरवदे साहेब.